नवी मुंबई महानगरपालिका स्वच्छतेसाठी करत प्रयत्नांचा एक भाग म्हणून मलेरिया आणि डेंग्यू आजारावर मिळून यावर मात करू शकतो. पण कसं? तर हेच आपण आपल्याच घरात, सोसायटीच्या गच्चीवर, छतावर सुरू असलेली विकास कामं यामुळे नवी मुंबई कार्यक्रम राबवित आहे. महानगरपालिकेमार्फत नागरिकांवरील प्लास्टिक, भंगार साहित्य प्रतिकृतीद्वारे प्रत्यक्ष बरोबर डोकेदुखी, अंगदुखी, हिवताप रुग्णाच्या आजूबाजूच्या शंभर घरांमध्ये करून त्याची नोंदही ठेवली जाते. आवश्यक नगरपालिकेच्या वतीने गप्पी माशांची डेंग्यू प्रतिरोध महिन्यांमध्ये जनजागृतीसाठी डेंग्यू शिबिरांचे आयोजन केले जाते. नवी मुंबई या प्रयत्नांमध्ये प्रत्यक्ष तसंच सोसायटीमधील सर्व पाण्याच्या टाक्यांना झाकणे, गच्चीवरील, घराच्या परिसरात भंगार साहिवंत वस्तूमधील साचलेले पाणी आठवड्यातून एक फ्रॉस्ट ट्रे तसेच एसी डक्ट यामध्ये नजीकच्या महानगरपालिकेच्या आरोग्य केंद्रामार्फत रुग्णालय, नागरी प्राथमिक आरोग्य केंद्राशी घेऊयात. मलेरिया डेंग्यूचा नायनाट करूयात.
आपण पाहत आहात महाराष्ट्र
पातळीवर सातत्याने घेतले जाते. आजारावर नियंत्रण असावं यासाठी आरोग्य विभाग सातत्य आपण सगळे मिळून यावर मात करू शकतो.